श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सव्वीस फेब्रुवारी रोजी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रि दिवशी करण्याचे उपाय बरेच सारे मी घेऊन येणार आहे. त्याचप्रमाणे पूजा कशी करावी त्याचाही व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्या उपायांपैकीच आज एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो आपल्या आयुष्यामध्ये प्रगती घेऊन येईल, पैसा अर्थातच घेऊन येईल, सुख समृद्धी घेऊन येईल, आरोग्य, आयुष्य, मुलांचा त्रास देणं, मुलांना व्यसन असणं, मुलांची चिडचिड, या सगळ्यावरच तुम्हाला हा उपाय उपयोगी पडेल. तर उपाय अत्यंत सोपा आहे, मात्र तो करताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्या गोष्टीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि तो उपाय सगळ्यांनी, स्त्री पुरुषांनी अवश्य करावा. फक्त गरोदर स्त्रियांनी आणि सुतक विटाळ असणाऱ्यांनी हा उपाय करू नये. आता उपाय काय आहे तर महाशिवरात्रि दिवशी आपण सर्वजणच महादेवाची पूजा करणार आहोत. या दिवशी मंदिरात गर्दी असणार आहे, मात्र तरीही मंदिरातच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर मंदिर तुमच्या इथे नसेल किंवा मंदिरात तुम्ही जाऊ शकत नसाल किंवा खूपच गर्दी असेल की ताई नाही आम्हाला मंदिरात शक्यच झालं नाही, अशा जणांनी घरात उपाय केला तरी चालेल. मात्र गावाकडे वगैरे अजूनही अशी मंदिरे आहेत जी एकांतात आहेत आणि जिथे फारशी गर्दी नसते. असं तुमच्या इथे जर मंदिर असेल तर नक्की शोधण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये केलेला उपाय हा जास्त पॉवरफुल आणि जास्त चांगला ठरेल. नसेल तर अर्थातच न करण्यापेक्षा आपण घरात करू शकतो. घरामध्ये आपल्या जे पारद शिवलिंग जे आहे, म्हणजे माझ्याकडे पारद आहे, तुमच्याकडे जे असेल ते पारद शिवलिंगावर किंवा मंदिरात दोन्हीकडे कसा करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मंदिरात करण्यासाठी तुम्हाला सांगते, एक तामण घ्यायचं आहे घरातच, एक तांब्या पाणी घ्यायचं आहे घरातलंच, त्यामध्ये थोडंसं गंगाजल नसेल तर गुलाबजल तुम्हाला आठवणीने घालायचं आहे आणि त्यानंतर भस्म, पांढरी फुले आणि कापसाचे वस्त्र, एकवीस एक्कावन्नचे असे कापसाचे वस्त्र ज्याला हळदी कुंकू अजिबात लावलेलं नाही असं वस्त्र घ्यायचं आहे आणि एकवीस अखंड अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत. अखंड म्हणजे जो दावत बासमती असतो तो अखंड, खूप मोठा मोठा, अगदी तुम्ही पावशेरभर घेऊन या आणि त्याचाच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकवीस तुम्हाला घ्यायचे आहेत, मोजून एकवीस घ्या किंवा एक्कावन्न घ्या किंवा एकशे आठ घ्या, जितकी तुमची श्रद्धा, जेवढ्या वेळ तुम्ही तिथं बसू शकता तेवढ्या वेळ तुम्हाला एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ असे तीन प्रमाणात तुम्हाला हे मी सांगितलेलं आहे.
तर तुम्हाला सगळ्यात आधी मंदिरामध्ये जायचं आहे आणि तांबण्यामध्ये बेलपत्र, चंदन हे सुद्धा न्यायचं आहे. बेलपत्र एक नेऊ शकता, तीन नेऊ शकता, पाच नेऊ शकता, अकरा नेऊ शकता, एकशे आठ नेऊ शकता. तीन पानांचं एक बेलपत्र असावं, तुटलेलं नसावं. खालची जी गाठ असती बेलपत्राची ती काढून टाकायची असते, हे तुम्हाला आधी सांगते. आता मंदिरात गेलात तुम्ही, मंदिरात गेलात की जी कुठली पूजा असेल आधीची त्याच्यावर पाणी घालायचे, म्हणजे आपल्याला जे शिवलिंग आहे ते साफ हवा. पाणी घातल्यानंतर भस्म, चंदन लावायचं. आपल्या प्रत्येक बेलपत्रावर सुद्धा चंदनाचा टिपका लावायचा आणि बेलपत्र पालते व्हायचे, म्हणजे त्याची जी सरळ बाजू असते ती शिवलिंगावर झाली पाहिजे, देठ आपल्याकडे, पानं शिवलिंगाकडे, अशा पद्धतीनं बेलपत्र व्हायचे. हे सगळे वाहताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड नामस्मरण करायचं. मग गेज वस्त्र वगैरे जे आहे ते वाहून घ्यायचं. त्यानंतर प्रसाद जो काही नेला असेल प्रसाद सुद्धा पांढऱ्या रंगाचाच न्यायचा. केळं चालतील, त्याचप्रमाणे कुठलाही राजगिराचा लाडू चालेल, कारण या दिवशी उपवास आहे, उपवासाचाच पदार्थ न्यायचे. मिठाई कोणतीही चालेल, पेढे चालतील, पांढरे पेढे जे येतात ते चालतील. दही भात नेलात तरी चालेल, पण महाशिवरात्रीला शक्यतो नेऊ नका, कारण हा उपवासाचा दिवस आहे, म्हणून उपवासाचेच पदार्थ तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर एक तुपाचा दिवा पिंडीवर कधीही, म्हणजे पिंड जी असते पिंड, त्याच्यावर दिवा कधीही लावायचा नाही, तर दिवा खाली किंवा सरळ दरवाजामध्ये लावून घ्यायचा. उदबत्ती, धूप, दीप हे सगळी पूजा करायची आणि त्यानंतर त्या एकवीस अक्षता आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायच्या. डाव्या हातामध्ये अक्षता घेऊन तुमचा हात उजवा त्याच्यावर ठेवायचा. तुमच्या मनात ज्या काही मनोकामना आहेत त्या सगळ्या मनोकामना बोलायच्या. अगदी भोळेपणाने, म्हणजे तुमच्या डोळ्यात पाणी आले तरीही चालेल, कारण भोले बाबा खूप प्रसन्न होतात जो भक्त अत्यंत मनापासून भोले बाबांकडे म्हणजे महादेवांकडे काही मागतो. आणि त्यानंतर त्या अक्षता ओल्या करायच्या. लक्षात ठेवा, महादेवाच्या पिंडीवर काही कोरडं कधी व्हायचं नाही, तर प्रत्येक गोष्ट असते ती ओली व्हायची असते. त्या ओल्या करायच्या आणि त्यानंतर एक एक अक्षता वाहत तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा, म्हणजे एकवीस वेळा तो जप तुम्हाला, मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता हे जे वाहिलेले तांदूळ आहेत त्यातले काही तांदूळ म्हणजे एक पाच सहा किती तांदूळ तुम्हाला आणू शकाल तेवढे घरी आणायचे आणि त्यानंतर त्याचा प्रसाद तुम्ही घरामध्ये म्हणजे भातात वगैरे ते मिक्स करा किंवा खीर करा दुसऱ्या दिवशी, त्यात ते मिक्स करा आणि असा तो प्रसाद म्हणून तुम्हाला घ्यावयाचा आहे.
लवकरात लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला पुढं जर शक्य झालं तर प्रत्येक महिन्याला एक शिवरात्री येते, त्या शिवरात्रीला हा उपाय कंटिन्यू करा, रिझल्ट शंभर टक्के येणार. आता ज्यांना मंदिरात जायला जमणार नाहीये त्यांनी काय करायचं, तर सेम असंच घरामध्ये आपली शिवपिंडी जी आहे ती तामणामध्ये घ्यायची, पाण्याने पंचामृताने पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा. कधीही गाईच्या दुधाने अभिषेक करावा, शक्यतो गाईचे जे कच्चे दूध असतं त्यांना अभिषेक केलेला खूप चांगला असतो. त्यानंतर पिंडी पिंड जी आहे ती महादेवाची पिंडी जी आहे ती पुसून घ्यायची आणि त्याच्या खाली अक्षता म्हणजे वेगळ्या अक्षता त्याच्यावर घेऊन ती पिंडी ठेवायची आणि त्यानंतर त्याला चंदन, भस्म, गेज वस्त्र म्हणजे जे पांढरं गेज वस्त्र आहे ते, त्यानंतर रुद्राक्षाची माळ असं सजवून घ्यायचं, कारण महादेवांना शृंगार प्रिय आहे. भस्म असेल तुमच्याकडे, विभूती असेल ती लावायची आणि त्यानंतर मग बेलपत्र व्हायचे आणि मग सेम अशाच एकवीस अक्षता हातामध्ये ठेवायच्या. घरातल्या दोघा तिघांना हा उपाय करायचा असेल तरीही करू शकता. एकवीस अक्षता हातामध्ये ठेवायच्या आणि त्या अक्षता ठेवून पुन्हा आपल्या हाता तुमच्या ज्या काही मनातल्या इच्छा असतील त्या बोलायच्या आणि सांगितलेल्या प्रमाणेच एकवीस अक्षता पुन्हा एकदा तुम्हाला शिवलिंगावर व्हायच्या आहेत. या सुद्धा दुसऱ्या दिवशी तुम्हाला याचा प्रसाद करून खायचा आहे. दुपारी, सकाळी, संध्याकाळी जेव्हा करू शकता तेव्हा हा उपाय करा. मात्र या दिवशी सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा महादेवापुढे लावायचा आणि आरती म्हणायची, गणपतीची, देवीची आणि शंकराची आरती म्हणायची, महादेवाची स्तुती करायची म्हणजे शंकराची स्तुती करायची आणि शिवलीलामृत मधला अध्याय अकरावा वाचायचा. मंदिरात गेलात तरी, घरात असाल तरी एवढ्या सेवा तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. मोजून पाच ते दहा मिनिटं या सगळ्याला तुम्हाला लागतील. आणि हे सगळं केल्यानंतर या दिवशी घरामधलं सुद्धा वातावरण शुद्ध ठेवायचं. त्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी नक्की करेन. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एकवीस तांदळाचा उपाय करायचा आहे. आता महादेवाची पिंडी ज्यांना हवी आहे, कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. पारद शिवलिंग, पितळी शिवलिंग ज्यांना हवा आहे त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. त्याचप्रमाणे रुद्राक्षाची माळ, स्फटिकाची माळ हे ओरिजिनल आपल्याकडे मिळेल. सुलेमानी हकीकची माळ ओरिजिनल आपल्याकडे मिळेल. संपूर्ण वास्तुदोष यंत्र, बाथरूम टॉयलेट दोष असेल तर त्यासाठी निवारण यंत्र हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. महालक्ष्मीची मूर्ती, विष्णूंची पाय दाबतानाची लक्ष्मीची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती, कृष्ण महाराज कृष्णदेवाची मूर्ती, जे काही तुम्हाला हवं आहे, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, आता प्रकट दिन आलेला आहे, या सगळ्या वस्तू आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे ब्रेसलेट, सगळ्यात महत्त्वाचे कोणते ब्रेसलेट असतात तुम्हाला सांगते. फिरोजा आणि मनी मॅग्नेट आणि रोज ब्रेसलेट आणि राशीचे ब्रेसलेट एक एक करून घेऊ शकता तुम्ही. परिस्थिती असेल एकदम घेऊ शकता. हे ब्रेसलेट तुम्ही घालून, मी रेकी करून तुमच्या नावे देईन. हे ब्रेसलेट घालून तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस, पैसा हे सगळं काही येईल. विद्यार्थ्यांसाठी म्हणाल तर ग्रीनजेट ब्रेसलेट आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता की मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, मुलांना यश मिळावे यासाठी विद्यार्थ्यांसाठी खास ब्रेसलेट आपल्याकडे आहे. विद्यार्थ्यांसाठी, लहान मुलांसाठी खास गणेश रुद्राक्ष आपल्याकडे आहे. म्हणजे मी हे का सांगते, कारण बऱ्याच जणांना घ्यायचं असतं पण माहीत नसतं. पायराईट स्टोन, त्याचप्रमाणे पाचशे वीसचा राजा म्हणजे जिब्बू कॉईन, इव्हल I, नजरपट्टू ज्याला म्हणतो आपण, ते सुद्धा घरात लावण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. यापैकी तुम्हाला काहीही पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरवर फक्त आणि फक्त मेसेज करा. कॉल रिसीव्ह केले जाणार नाहीत, कारण मेसेजला रिप्लाय देण्यातच माझा भरपूर वेळ निघून जातो. सगळ्या वस्तू आपल्याकडे व्यवस्थित गुरुजींकडून सिद्ध करून तुम्हाला देणार आहे. लक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी अवश्य मागवावे. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून जरी देवाधर्मातल्या धूप, उदबत्त्या, गंध हे जे काही हवं आहे, कापूर भीमसेनी जे काही हवं आहे त्यासाठी नंबर दिलेला आहे. आणि आता ऑर्डर मी झटाझट पूर्ण करत आहे. काही जरा चार पाच अजून पेंडिंग असतील ज्यांचे मला मेसेज येत आहेत, त्यांच्याही ऑर्डर मी लवकरात लवकर देईन. आणि पटापट रिप्लाय देऊन आता काम आपलं वेगानं चालू झालेलं आहे. आता कुठलीही कामात दिरंगाई मी करणार नाहीये, कारण जेवढ्या ऑर्डर मी तुम्हाला वेळेत देईन तेवढ्या ऑर्डर तुम्ही मला नवीन नवीन कराल. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, परत रुद्रयंत्र, महाशिवरात्रि दिवशी स्थापन केलेलं महामृत्युंजय यंत्र अत्यंत अत्यंत चांगलं असतं. एक एक करून तुम्ही वस्तू घ्या, या सगळ्या वस्तू घरात असाव्यात. दक्षिणावर्ती शंख हा सुद्धा घरामध्ये अवश्य असावा. गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची जोडी, गाय वासरू हे आपल्या घरामध्ये नक्की असावं. यामुळे सुख, शांती, समृद्धी येते. तुम्हाला यातलं जे काही हवं असेल ते तुम्ही नक्की माझ्याकडे फोन करून, सॉरी व्हॉट्सअपला मेसेज करून मागवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.